हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं आपल्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण घरच्या घरी म्हैसूर पाक बनवणार आहोत. खूप साध्या व सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. जिभेवर टाकताच विरघळणारा म्हैसूर पाक. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. एका बाउलमध्ये मी 1 वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. ज्या वाटीने बेसनचं पीठ घ्याल त्याच वाटीने सगळे जिन्नस आपल्याला पुढे घ्यायचे आहेत. आता मी याच्यामध्ये 1 चमचा मैदा घालून घेते. पोहे खायचा चमचा आहे, जास्त काही मैदा घ्यायचा नाही, फक्त 1 चमचा. आता एका पातेल्यामध्ये मी त्याच वाटीने 3 वाटी तेल गरम करण्यासाठी ठेवणार आहे. 1 वाटी बेसन पिठाला 3 वाटी तेल घ्यायचं आहे. तेलाऐवजी तुम्ही तूपसुद्धा घेऊ शकताय. इथे 1 वाटी घेतलेली आहे, ही दुसरी वाटी. आता अजून एक घेऊ, म्हणजे 3 वाटी होऊन जाईल. आता हे आपण गॅसवर गरम करण्यासाठी ठेवून देऊया. आता टेस्ट येण्यासाठी आपण 1 चमचा याच्यामध्ये तूपसुद्धा घालून घेऊ आणि गरम करून घेऊ. आता आपण बाउलमध्ये जे बेसनचं पीठ घेतलं होतं त्याच्यामध्ये आपण 2 चमचे तेल टाकून घेऊया, जे आपण गरम करून घेतलं आहे ते, आणि मिक्स करून घेऊया. म्हणजे गरम तेल याच्यामध्ये इथेच घातल्यामुळे बेसनच्या पिठातला कच्चेपणा नाहीसा होतो. तर अजून 2 चमचे मी तेल घालून घेतले आणि आपण याचं बॅटर बनवून घेऊया. जे आपण तेल गरम करून घेतले त्यातीलच तेल घालायचं आहे. अजून 1-2 चमचे घालून घेऊया आणि दाटसर असं बॅटर बनवून घेऊया. आता राहिलेलं तेल आपण पुढे यूज करणारच आहोत. तर याच्यातल्या गुठळ्या पूर्णपणे मोडल्या जातात आणि स्मूथ असं बॅटरसुद्धा तयार होतं आणि बेसनच्या पिठातला कच्चेपणासुद्धा नाहीसा होतो. बघू शकताय. तर इथे हे बॅटर तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने अचूक मोजमापामध्ये तुम्हीसुद्धा म्हैसूर पाक घरी नक्की बनवा. खूप छान होतो, जिभेवर टाकताच विरघळणारा असा मस्त असा म्हैसूर पाक. तर आता पाक बनवायला घेऊया. त्यासाठी कढईमध्ये त्याच वाटीने आपल्याला 2.5 वाटी साखर घ्यायची आहे. तर मी इथे 2.5 वाटी साखर घेतली आहे. आता इथे आपण 2.5 वाटी साखर घेतली आहे, तर 2.5 वाटी साखरेसाठी आपण 1.25 कप म्हणजे 1.25 वाटी पाणी घेणार आहोत. बघू शकताय. आता आपण ह्याचा पाक करण्यासाठी ठेवून देऊया गॅसवर. साखर विरघळत आली आहे आणि आपल्याला याचा एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. हे बघा, इथे पाकाला सुद्धा उकळीसुद्धा आली आहे आणि चमच्यावर घेऊन मी तुम्हाला दाखवते. एक तार थोडीशी यायला अजून वेळ लागतोय, तर अजून 1-2 मिनटं आपण हा पाक शिजवून घेऊया.
आता बघू शकता एक तार यायला सुरुवात झाली आहे. आता गॅस आपण स्लो करून घेऊया आणि जे आपण बेसनचं बॅटर बनवलं आहे ते एका हाताने याच्यामध्ये घालून घेऊ आणि एका हाताने मिक्स करून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने, म्हणजे गुठळ्या अजिबात होणार नाहीत. आणि आपण आधीच बेसनच्या पिठाचं बॅटर बनवून घेतलं होतं, त्याच्यामुळे गुठळ्या अजिबात होत नाहीत. अशा पद्धतीने स्लो गॅसवरच हे मी व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि बेसनचं पीठ आता तुम्ही बघू शकता किती प्रमाणात फुललं गेलं आहे. आता दुसऱ्याच गॅसवर आपण जे तेल राहिलं होतं ते गरम करण्यासाठी ठेवूया. आता आपण याच्यामध्ये गरम तेलच घालणार आहोत. हे बघा आता एक चमचा मी याच्यामध्ये तेल घातलं गरम आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं. असं आपल्याला 3 ते 4 वेळा करून घ्यायचं आहे. हे बघा आता दुसरा टाईम मी करते, गरमच तेल घालायचं. गरम तेल घातल्यानंतर तुम्ही बघू शकता म्हैसूर पाक बनवण्यासाठीच्या या बॅटरला किती जाळी पडते आणि फुललंसुद्धा जातंय. तर अशाच पद्धतीने आपल्याला हे गरम तेल घालून घ्यायचं आहे, परतवूनसुद्धा व्यवस्थित घ्यायचं आहे. तर माझं इथे 4 ते 5 वेळा करून झालेलं आहे आणि ऑलमोस्ट आता हे पीठ तयारसुद्धा झालेलं आहे. तर अजून एकदा मी तेल राहिलं होतं ते सगळंच घालून घेते आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने तयार झालेलं आहे इथे. तर मी आधीच इथे एका डब्याला तूप लावून घेतलं होतं आणि बटर पेपर सापडत नव्हता, त्याच्यामुळे एक कोरा पेपर घेतला. ही पूर्वतयारी आधीच करून ठेवायची, म्हणजे डब्याला तूप लावून ठेवायचं, कारण गॅस बंद केला की हे बॅटर आपल्याला लगेचच डब्यामध्ये ओतून द्यायचं आहे. जास्त वेळ घालवायचा नाही, नाहीतर मग ते मिश्रण लगेच घट्ट होतं कढईमध्येच, त्यामुळे लगेचच हे बॅटर आपल्याला डब्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. आता आपण हा डब्बा 10 ते 15 मिनिटांसाठी फॅनखाली ठेवणार आहोत. 10 ते 15 मिनिटांनी आता मी तुम्हाला दाखवते. आणि थोडंसं कोमट आहे अजून, तेव्हाच आपण याचे काप करून घेऊया, कारण जास्त पण थंड झालं तर आपल्याला व्यवस्थित कापता येणार नाही. त्यासाठी थोडंसं गरम आहे तोपर्यंतच याचे काप बनवून घ्यायचे. आणि आता आपण अजून एक 15-20 मिनटं फॅनखाली ठेवून देऊया. आता साधारण 1 तास झालेला आहे ते. 1 तासानंतर बघा आता मी जे काप दिले होते त्याच्यामध्येच अजून एकदा आपण काप देऊया, म्हणजे व्यवस्थित आपल्याला हे वडी काढता येईल.
टॅप करूया आणि बटर पेपर तो काढून घेऊया. ही बघा म्हैसूर पाक आपण घरच्या घरी बनवला आहे. तोडूनसुद्धा दाखवते, खुसखुशीत असा झालेला आहे. मस्तच जिभेवर टाकताच विरघळणारा म्हैसूर पाक तुम्हीसुद्धा घरी नक्की बनवा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.